आणि आपण बाऱ्हे येथे आज रॅली काढलेली आहे आणि एकंदरीत गावित साहेबांचं वातावरण बघितलं कळवण आणि सुरगाण्याचं, तर विजय हा आजच निश्चित आहे. म्हणून आज या रॅलीच्या संदर्भामध्ये आपले सुरगाण्याचे धडाडीचे कार्यकर्ते शामूअण्णा पवार हे आपल्याला या ठिकाणी बाऱ्याच्या जनतेला आवाहन करतील असं मी शामूअण्णांना विनंती करतोय. वारले साहेबाले बोलवा.
उपस्थित बाऱ्हे गटातले, बाऱ्हे गणातले येथील सगळे माझे आजी माजी सरपंच व वारले साहेब व माजी सभापती indrjeet gavit दादा, कामरेड, सगळे इथं माझे बंधू बहिणींना उपस्थित मित्र हो, आज इंद्रजित दादांनी सांगितलं आपल्याला आजच आपला विजय निश्चित आहे का? कारण की नितीन पवारची पायाखालची वाळू सरकलेली आहे मित्र हो. कारण की आपले लोकांचे हातून नाव घेऊन राहिला तो प्रचाराला, त्याच्या गाड्यामध्ये माणसं नाही आहेत, काही नाही, त्याचा पूर्ण संपला आहे मित्र हो. आजच तुम्हाला सांगून देतो, आपला गावित साहेबांचा 23 तारखेला विजय निश्चित आहे. परंतु आपल्याला येत्या 20 तारखेला, येत्या 20 तारखेला, येत्या 20 तारखेला एक नंबरचं बटन दाबून या हातोडीचा गावित साहेबाला प्रचंड मताने विजय करावा. सगळ्या बाऱ्हे गणाला माझ्या सूचित आहे आणि सगळ्यांना विनंतीत आहे, जो आपले कामावर गेले असतील सगळ्या लोकांनी 19 तारखेला रात्री यावा. सगळ्यांना विनंती आहे, बाऱ्यातले गटातले गणातले सगळ्या बंधू बहिणींना विनंती आहे, 19. सगळ्यांना नमस्कार.
आणि समतेची महाविकास आघाडी गावित साहेबांची,
समतेची महाविकास आघाडी गावित साहेबांची, समतेची महाविकास आघाडी गावित साहेबांची.
चोर येतील दारामध्ये,
चोर येतील दारामध्ये,
दारू पैसा हातामध्ये,
दारू पैसा हातामध्ये.
चोर येतील दारामध्ये, दारू पैसा हातामध्ये, हाकलून लावा त्या चोरांना, हाकलून लावा त्या
सत्ता आणो हक्काची, समतेची महाविकास आघाडी गावित साहेबांची.
कुणी झालाच, कुणी झालाच, कुणी झालाच राजकारणी मोठा, jp gavit होणार नाही.
छाती ठोकून सांगू जगाला, असं राजकारणी.
गरीब दुबळ्याची उडवली सुस्ती, चतुर्वर्गाची जिरवून मस्ती.
चतुर्वर्गाची जिरवून मस्ती, चतुर्वर्गाची जिरवून मस्ती.
कधी हरला ना, कधी हरला ना, कधी हरला ना हक्काची कुस्ती, असा राजकारणी होणार नाही.
छाती ठोकून सांगू जगाला,
लेकिन चांद जैसा कोई नहीं. आकाश में तारे बहुत है, लेकिन चांद जैसा कोई नहीं. ये दुनिया में राजकारणी बहुत है, दुनिया में राजकारणी बहुत है, लेकिन jp gavit साहब जैसा कोई नहीं.
छाती ठोकून सांगू जगाला, असा राजकारणी होणार नाही. छाती ठोकून सांगू जगाला.
ज्याच्या शब्दावर चाले हे राज, ज्याच्या शब्दावर चाले हे राज, ज्ञान वैभव ये त्यालाच साज.
ज्ञान वैभव हे त्यालाच साज, ज्ञान वैभव हे त्यालाच साज.
मंत्र संत्र्यांना, या मंत्र संत्र्यांना, मंत्र संत्र्यांना वाटावी लाज, असं राजकारणी होणार नाही.
छाती ठोकून सांगू जगाला, असा राजकारणी होणार नाही. छाती ठोकून सांगू जगाला.
काय सांगा?
अरे कामगाराच्या कष्टानं नटवलं जगाला, कामगाराच्या कष्टानं नटवलं जगाला. भाकर नाही पोटाला बाई, कपडा नाही नेसायला. भाकर नाही पोटाला बाई, कपडा नाही नेसायला. भाकर नाही पोटाला बाई, कपडा नाही नेसायला. शेतकऱ्याच्या घामानं जगवलं जगाला,
शेतकऱ्याच्या घामानं जगवलं जगाला.
दलाल मक्तेदारानं बाई फसवलं आम्हाला.
दलाल मक्तेदारानं बाई फसवलं आम्हाला.
कष्टकऱ्यांना
मक्तेदारानं बाई फसवलं आम्हाला.
कष्टकऱ्यांना फसवूनी रास धन्याची जपुनी.
कष्टकऱ्यांना फसवूनी रास
निवडणुकीला उधळून बाई बसती सत्ता घेऊन,
निवडणुकीला उधळून बाई बसता सत्ता घेऊन,
दुपट बाया लावून कमी मजुरी देऊन,
दुपट बाया लावून कमी मजुरी देऊन,
केली आमची दुधान बाई रगत आमचं जाळून,
केली आमची दुधान बाई रगत आमचं जाळून, केली आमची दुधान बाई रगत आमचं जाळून.
त्याच्यात बघत म्हणत्यात लोकांचं रगत पित्यात,
त्याच्यात बघत म्हणत्यात लोकांचं रगत पित्यात,
मताला पाया पडतात बाई मोर्चा बघून धडतात,
मताला पाया पडतात बाई मोर्चा बघून धडतात, मताला पाया पडतात बाई मोर्चा बघून धडतात.
म्हणे दुष्काळ सांगत्यात राबणाऱ्या जनतेला,
म्हणे दुष्काळ सांगत्यात राबणाऱ्या जनतेला,
पुढे करून या निमताला बाई चटवलं फायद्याला,
पुढे करून या निमताला बाई चटवलं फायद्याला.
अरे हलकटी सरकार त्यांचा कारभार,
अरे हलकटी सरकार सरमळकट्याचा कारभार,
मताचा करतोय व्यापार बाई खेळतोय मटका जुगार,
मताचा करतोय व्यापार बाई खेळतोय मटका जुगार, कामगार करतोय व्यापार बाई खेळतोय मटका जुगार,
कामगाराच्या कष्टानं नटवलं जगाला,
कामगाराच्या कष्टानं नटवलं जगाला.
भाकर नाही पोटाला बाई कपडा नाही नेसायला,
भाकर नाही पोटाला बाई कपडा नाही नेसायला, भाकर नाही पोटाला बाई कपडा नाही नेसायला.
कमळ घड्याळ धनुष्य बाण ही सत्ता चोरांची, आणि समतेची महाविकास आघाडी गावित साहेबांची,
समतेची महाविकास आघाडी गावित साहेबांची, समतेची महाविकास आघाडी गावित साहेबांची.
चोर येतील दारामधी,
चोर येतील दारामधी,
दारू पैसा हातामधी,
दारू पैसा हातामधी,
चोर येतील दारामधी, दारू पैसा हातामधी, हाकलून लावा त्या चोरांना, हाकलून लावा त्या चोरांना, सत्ता आणूया हक्काची, समतेची
महाविकास आघाडी गावित साहेबांची, समतेची महाविकास आघाडी गावित साहेबांची.
लोकसभेत नव्हतं स्थान,
लोकसभेत नव्हतं स्थान,
विधानसभेत नव्हतं स्थान,
विधानसभेत नव्हतं स्थान,
लोकसभेत नव्हतं स्थान, विधानसभेत नव्हतं स्थान, गावितांना मत देऊनी, गावितांना मत देऊनी, आपण आणूया निवडून, आणि समतेची महाविकास आघाडी गावित.
साहेबांची.
समतेची महाविकास आघाडी गावित साहेबांची, समतेची महाविकास आघाडी गावित साहेबांची.